नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
बसपाचा दलित आदिवासी समाजाच्या प्रश्नांवर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. सरकारी जमिनीवर राहते घर आदिवासींच्या नावावर करून भूमिहीनांना सरकारी जमीन वाटपाची मागणी. ठिय्या आंदोलन करून जोरदार निदर्शने. अहमदनगर. दलित आदिवासी समाजाने अतिक्रमित केलेल्या सरकारी जमिनीवर राहते घर त्यांच्या नावावर करावे, भूमिहीन आदिवासी बांधवांना सरकारी जमिनीचे वाटप करावे व दलित आदिवासी समाजावर होत असलेल्या अन्याय अत्याचार रोखण्यासाठी कठोर पाऊल उचलण्याच्या मागणीसाठी बहुजन समाज पार्टीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात दलित आदिवासी समाज बांधव व महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. बहुजन समाज पार्टी श्रीगोंदा विधानसभेच्या पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली महापालिका येथून मोर्चाला प्रारंभ करण्यात आला. हक्काची जागा कसण्यासाठी, शेतजमीन व घरे मिळण्यासाठी जोरदार घोषणाबाजी करून दलित आदिवासी समाजातील पुरुष व महिला मोर्चात सहभागी झाल्या होत्या. मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर आला असता प्रवेशद्वारसमोर निदर्शने, ठिय्या आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात बहुजन समाज पार्टीचे जिल्हा प्रभारी सुनील ओहळ, श्रीगोंदा विधान अध्यक्ष विठ्ठल मस्के, उपाध्यक्ष कानिफनाथ बर्डे, जिल्हा उपाध्यक्ष शहानवाज शेख, जिल्हाध्यक्ष उमाशंकर यादव, जिल्हा महासचिव राजू शिंदे, विधानसभा प्रभारी गणेश बागल, शहराध्यक्ष फिरोज शेख पत्रेवाला, बाळासाहेब काते, संजय संसारे, मोहन काळे, छबू मोरे, रोहित साळवे, रतन पवार, त्रिंबक साळवे, हौसराव गोरे, विलास माळी, अर्जुन उल्हारे, अजित भोसले, छबू चव्हाण, संतोष भोसले, गोरक्षनाथ पवार, कैलास कोळगे, साहेबराव मनतोडे, सनी पवार, महादेव गायकवाड, विजू बर्डे, संजय जगताप, अमजद शेख आदी सहभागी झाले होते. दलित आदिवासी समाज हा देशातील मूळ रहिवासी असलेला समाज असून या समाजातील उपेक्षित कुटुंबे आजही भूमिहीन आहेत. तसेच भूमिहीन कुटुंबांना जमीन मोफत वाटप करण्यात यावा. ज्या कुटुंबियांना सरकारी जागेवरती अतिक्रमण करून उपजीविका करत आहे अशा कुटुंबाच्या नावावर त्या जमिनी करण्यात यावा. त्यांच्या नावाचे खाते उतारे बनवावे. राहते घर त्यांच्या नावावर करून ज्या सरकारी जागेत राहतात तेथेच त्यांच्या नावावरती घरकुले करून देण्याचे बसपाच्या वतीने स्पष्ट करण्यात आले आहे. सरकारी जागेत अतिक्रमण केलेल्या दलित आदिवासी समाजाला जमीन विहित करणारे प्रशासनातील अधिकारी त्रास देत असून अशा अधिकाऱ्यांवर कारवाई करावी. दलित आदिवासी समाजातील तरुणांवर अनेक खोटे गुन्हे दाखल असून त्यांना पोलीस प्रशासनाकडून खोट्या व पेंडिंग गुन्ह्यात अडकवण्याच्या घटना घडत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला आहे. स्वातंत्र्यानंतर आजही या उपेक्षित घटकांना स्वातंत्र्याची फळे मिळालेली नाहीत. शासनाच्या कल्याणकारी व विविध शासकीय योजना या समाजापर्यंत पोहोचू शकल्या नाही. सरकारी नियती या समाजाबद्दल वाईट असल्याने हा समाज उपेक्षित राहिला आहे. दलित आदिवासी समाजातील 75% कुटुंबे ही मोलमजुरी करणारी आहे. त्यांच्याकडे कुठलेही उपजीविकेचे साधन नाही. अशा दलित आदिवासी व भटके विमुक्त समाजाला उपजीविकेसाठी सरकारने शासकीय जमिनीचे वाटप करण्याची मागणी बहुजन समाज पार्टीच्या वतीने करण्यात आली आहे. दलित आदिवासी समाज आजही उपेक्षितपणाचे जीवन जगत आहे. शासकीय योजना फक्त कागदोपत्री रंगवल्या जात असून हा समाज आजही न्यायापासून वंचित आहे. गुन्हेगारीचा शिक्का मारून या समाजावर एक प्रकारे अन्याय सुरू आहे. या समाजाला राहण्यासाठी घरे नाही, कसण्यासाठी जमीन नाही. ज्या सरकारी घरात ते राहत आहे त्या जागा खाली करण्यासाठी देखील सुपाऱ्या घेऊन त्यांच्यावर अन्याय सुरू आहे. अनेक वर्षापासून त्यांच्या ताब्यात असलेल्या सरकारी जमीन व राहते घर त्यांच्या नावावर करण्याची गरज आहे. सुनील ओहोळ, जिल्हा प्रभारी बसपा. दलित आदिवासी समाजाला न्याय देण्यासाठी बसपा त्यांच्या पाठीशी उभी आहे. या समाजाचा फक्त राजकारणासाठी वापर करण्यात आला. त्यांच्या पदरात काहीच पडलेले नाही. किमान त्यांच्या मुलांचे भवितव्य उज्ज्वल होण्यासाठी व त्यांचे भटकंतीचे जीवन थांबवण्यासाठी शासनाने त्यांच्या नावावर जागा करून त्यांच्या जीवनात स्थैर्य निर्माण करावे. उमाशंकर यादव, जिल्हाध्यक्ष बसपा. दलित आदिवासी समाजाने अतिक्रमित केलेल्या सरकारी जमिनीवर राहते घर त्यांच्या नावावर करावे. भूमिहीन आदिवासींनी त्या बांधवांना सरकारी जमिनीचे वाटप करावे व दलित आदिवासी समाजावर होत असलेला अन्याय अत्याचार रोखण्याच्या मागणीसाठी बहुजन समाज पार्टीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून धरणे आंदोलन करण्यात आले. या मोर्चात बहुजन पार्टीचे जिल्हा प्रभारी सुनील ओहोळ, श्रीगोंदा विधानसभा अध्यक्ष विठ्ठल मस्के, उपाध्यक्ष कानिफनाथ बर्डे, जिल्हा उपाध्यक्ष शाहनवाज शेख, जिल्हा अध्यक्ष उमाशंकर यादव, जिल्हा महासचिव राजू शिंदे, विधानसभा प्रभारी गणेश बागल, शहराध्यक्ष फिरोज शेख पत्रेवाला, बाळासाहेब काते, संजय संसारे, मोहन काळे, छबू मोरे, रोहित साळवे, रतन पवार, त्रिंबक साळवे, हौसराव गोरे, विलास माळी, अर्जुन उल्हारे, अजित भोसले, छबू चव्हाण, संतोष भोसले आदी सहभागी झाले होते.
बहुजन समाज पार्टी श्रीगोंदा विधानसभेच्या वतीनं आज या ठिकाणी आम्ही मोर्चाने या ठिकाणी आलेलो आहोत. जे काही भूमिहीन दलित आदिवासी समाज आहे आणि जो उपजीविकेसाठी त्यांनी जी जमीन वैथी केलेली आहे ती जमीन तात्काळ त्याच्या नावावरती करावी, त्याचे खाते उतारे सरकारने त्याच्या नावावरती करून द्यावीत. तसेच अनेक वर्षापासून जो भूमिहीन समाज त्याला राहायला स्वतःची जागा नाही, अशा परिस्थितीमध्ये सरकारी जागेमध्ये राहत असताना त्या ठिकाणीच सरकारने त्याला त्यांच्याच 2018च्या GR प्रमाणे त्या ठिकाणी त्याला तात्काळ खाते उतारे देऊन ती घरं त्याच्या जागा नावावर करून त्या ठिकाणी त्याला घरकुलं द्यावीत.
मासेमारीचा एक मोठा प्रश्न आहे, कारण जे काही सरकारी जलाशय आहेत, मग ते धरणे असतील, तलाव असतील, तर यामध्ये जो काही धनवान वर्ग आहे, कोट्याधीश, अशा लोकांना ते ठेके दिले जातात आणि परंपरागत जो काही मासेमारी करणारा आदिवासी समाज आहे त्यामुळे त्याची उपासमार होती, त्याला त्या ठिकाणी तलावावरती येऊ दिलं जात नाही, त्या ठिकाणी दादागिरी केली जाते. तेव्हा आमचं म्हणणं असं आहे का या मासेमारी ज्या काही आदिवासी समाजाच्या मासेमारी संस्था आहेत अशा संस्थांना त्या ठिकाणी अशा सरकारी जलाशयाचे ठेके देण्यात आले पाहिजेत. भीमा कोरेगावच्या दंगलीमध्ये ज्या तरुणांवरती गुन्हे दाखल आहेत असे सगळे गुन्हे त्यांनी मागे घेतले पाहिजेत. महारवतन ज्या काही जमिनी आहेत आणि ज्या चुकीच्या पद्धतीने त्याच्या खरेदी झालेल्या आहेत अशा चुकीच्या पद्धतीने कलेक्टरच्या परवानगीशिवाय झालेले जे काही खरेदी विक्री व्यवहार आहेत ते बॉम्बे हायकोर्टाचा निकाल आहे, असे खरेदी खते रद्द होतात. तर अशी जमिनी मूळ मालकाला परत मिळाल्या पाहिजेत. या सर्व समाजाला शासन, प्रशासन आणि समाजाकडून या ठिकाणी यांना तकलीफ दिली जाते. पोलीस प्रशासनाकडून विशेष यांना या तरुणांना वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये, खोट्या नाट्या गुन्ह्यांमध्ये गुंतवलं जातं. पेंडिंग केसेसमध्ये विशेष करून यांचा वापर केला जातो. एखाद्या केसेसमध्ये आदिवासी तरुण जर तो आत गेला तर त्याला अनेक केसेसमध्ये त्या ठिकाणी गुंतवलं जातं. त्याचं आर्थिक शोषण देखील त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. तेव्हा याकडे पण सरकारने लक्ष दिलं पाहिजे. सरकारने आम्हाला ज्या काही प्रचंड जमिनी आहे या देशामध्ये काश्मीर पासून कन्याकुमारीपर्यंत या जमिनीवरती या लोकांचा जो काही वाटा आहे, मूळ रहिवासी असलेला दलित आदिवासी, त्यांचा वाटा त्यांना मिळालेला नाहीये. तेव्हा त्यांच्या जे काही वाट्याची जमीन आहे आणि या जे देशाची संपत्ती आहे, संपत्तीतला वाटा या लोकांना न मिळाल्यामुळं त्यांच्यावरती उपासमारीची पाळी आलेली आहे. त्यांना कुठे स्थायिक होता येत नाहीये. 80 ते 90% कुटुंब ही वस्तुळावरती हीच आहेत. यांच्या मुलाच्या शाळा होत नाहीयेत. अशा परिस्थितीमध्ये यांना सरकारने मोफत जमीन ज्या पद्धतीने उत्तर प्रदेशामध्ये आदरणीय बहन कुमारी मायावतीजींनी जी जमीन दिलेली आहे त्या पद्धतीने मोफत जमीन यांना वाटप करण्यात आलं पाहिजे, अशी माझी आमची मागणी आहे. अशा प्रकारे सरकारने या गोष्टीची सगळ्यात दखल घ्यावी, अन्यथा आम्ही प्रदेशाध्यक्ष आदरणीय सुनीलजी डोंगरे साहेब, प्रदेश सचिव आदरणीय चलवादी साहेब आणि प्रदेश कार्यकारिणी सदस्य आदरणीय जाधव साहेब यांच्या नेतृत्वामध्ये, यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही मोठा व्यापक असा लढा या ठिकाणी निर्माण करू आणि होणाऱ्या परिणामाला त्याला शासन आणि प्रशासन जबाबदार असेल.